आज आपण भरलेल्या शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ते अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायचे आहे. सर्व मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या कट करून झाल्या, आता आपण शेंगदाण्याच्या कूटमध्ये मसाले टाकू. हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, जिरं धनेपूड, सब्जी मसाला हे सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालंय. आता हे सर्व सारण शिमला मिरचीमध्ये भरू. एक एक करून सर्व शिमला मिरचीमध्ये हे सारण भरून घ्यायचे. सर्व मिरचीमध्ये सारण भरून झाले. आता हे सारण आपल्याला नंतर भाजीमध्ये टाकायचे आहे. आता भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल, कढीपत्ता, मोहरी, जिरे, त्यानंतर लसूण. लसूण झाल्यानंतर भरलेली शिमला मिरची टाकून घेऊ. आणि वरून सारण टाकू. मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचे आणि गरम पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ. आणि आता भाजी शिजेपर्यंत भाजीवर झाकण ठेवायचं आहे. आणि आता भाजी शिजली आहे. हाताने चेक करून बघू. भाजी छान शिजली आहे. भाजी शिजल्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची आहे. एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. रेडी आहे आपली भरलेली शिमला मिरचीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.